मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघता बघता दिवाळी आली. दिवाळी म्हणजे हे फराळ आलाच. तर मग आज आपण दिवाळीसाठी खास लसुणी सेव कसे बनवायचं ते बघू. सगळ्यात अगोदर इथं मिक्सरचा भांडी घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 1 टेबलस्पून जिरे आणि 1 टेबलस्पून ओवा घातलेला आहे. आता एकदम बारीक वाटून घ्यायचं ह्याच्याने. आता वाटून घेतल्यानंतर आता लसूणी सेव आहे म्हटले की लसूण तर भरपूर असणार. इथं मी 25 ते 30 पाकळ्या लसूण किंवा अर्धी वाटी असं लसूण घेतलेलं आहे. आता ह्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं. थोडंसं वाटून घेतल्यानंतर यामध्ये ना अर्धी वाटी असं पाणी घालायचं. अर्धी वाटी पाणी घालून किंवा आणखीन थोडंसं पाणी एकदम स्मूथचं असं वाटून घ्यायचं. एकदम बारीक पेस्ट व्हायला पाहिजे त्या प्रमाणात वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम बारीकसं वाटून घेतले. जेवढं बारीक वाटून घेता तितकं गाळणीमधनं गाळायला सोपं पडतं. एकदमसं बारीक वाटलं गेलेलं आहे. आता यासाठी ना शेव करण्यासाठी आता इथं मी पीठ मळून घेण्यासाठी एक पातेलं घेतलं, एक टोपं किंवा तुम्ही जे परात काही पण तुम्ही घेऊ शकता ते घ्यायचं. त्यामध्ये ना एक गाळणी ठेवायचं. गाळणी तुम्ही चाळून घेतलेलं असेल तर डायरेक्ट तुम्ही वापरू शकता, जेणेकरून त्याच्यामधले काही किडे किंवा काहीतरी कचरा असेल तर निघून जाईल, त्याच्यामध्ये शेवच्या हे थाळीमध्ये अडकणार नाही म्हणून त्याला चाळून घ्यायचं. इथे मी साधारण कप तुम्ही कोणत्याही वाटीनं मेजरमेंट करून घेऊ शकता. इथं मी 3 कप असं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अनुसार कमी जास्त प्रमाण घेऊ शकता. ह्याच्यामध्ये काही असं वेगळं नाही, तुम्ही 1.5 कप बी घेऊ शकता किंवा ह्याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. इथं मी 3 कप असं बेसन घेतलेलं आहे. 3 कप बेसनसाठी इथं मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे, एकदम सरळ असं आहे. काही सोप्या काही अवघड रेसिपी नाही आहेत, एकदम साधे सोप्या रेसिपी आहेत. तुम्ही नक्की करून बघा. आणि ह्याच्यामध्ये लसूण जास्त वापरल्यामुळे, लसूण जिरे ओवा थोडंसं जास्त वापरल्यामुळे ना ह्याला एकदम वेगळी चव लागलेली आहे. आणि काहीतरी गोड तर खातच माणूस आणि प्रत्येकाला तर सेव आवडतंच, किंवा चिवड्यामध्ये असो किंवा असं सहज खाण्यासाठी, आणि लहान मुलांना तर प्रत्येकाला आवडतंच. आता इथं मी 3 कप हरभरा डाळीचं पीठ, अर्धा कप ह्याचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी थोडंसं हळद घेतलं आहे, जास्त हळद घ्यायचं नाही आहे, अगदी थोडंसं घ्यायचं. आता इथं 1 चमचा असं लाल तिखट घेतलेला आहे, साधारण असं जे आपण घरगुती वापरतो ते घेतलं आहे. आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतले. आता हे लाल तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर जास्त घालू शकता, कमी असेल तर कमी. माझ्या म्हणणे तर 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा मीठ.
जे आपण साधारण तुम्ही तुमच्याकडे जर का ह्याचं लाल तिखट नसेल तर ना तुम्ही साधं जे तुमच्याकडे घरगुती लाल तिखट आहे ते सुद्धा वापरू शकता. काश्मीरीच लाल तिखट असं वापरावं असं काही नाही आहे, फक्त थोडंसं कलर छान येतो म्हणून वापरते. इथं ना ह्या चमच्याने ना टेबलस्पूनना ना दोन चमचे असं तेल घेतलेलं आहे, थोडंसं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याला ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं. एकदम तुम्हाला जर हाताला पोळत असेल तर सगळ्यात अगोदर चमच्याने खालीवरती करून घ्यायचं, नंतर चोळून चोळून ह्याला जितकं जास्त होईल चोळता येईल तितकं जास्त छानपैकी चोळून ह्याला मिक्स करून घ्यायचं. हाताने जितकं तुम्ही चोळून घ्यायचं ना तितकं हलकं होतं आणि जेवढं जास्त चोळतं ना तेल कमी प्रमाणात पकडलं जातं. तुम्ही जर तसंच पटकन पीठ तिंबला ना तेल पण जास्त हे होतं आणि चवीला सुद्धा खुसखुस असं लागत नाहीये. त्यामुळं ना सगळ्यात कोणतेही जिन्नस असू दे पिठाचे मळण्याचे त्याच्याला एकदम छानपैकी चोळून घ्यायचं. इथे मी ज्या चाळणीनं पीठ चाळून घेतलं होतं त्याच चाळणीनं मी लसूण आणि ओवा जिऱ्याची जे पेस्ट करून घेतलं होतं ते सुद्धा याच गाळणीनं गाळले. त्यामुळं ना एकदम पटकन गाळलं गेलं आहे आणि चोथा जास्त निघत नाहीये. त्यामुळं ना एकदम छानसं खूप जास्त ह्याचं पाणी घेतलेलं नाही तर खूप जास्त वरचं कवर निघलं जातं आणि थोडंफार कुठं शिल्लक राहतं. त्यामुळं ह्याच चाळणीनं चाळून घेतल्यामुळं ना मस्तपैकी छानसं पेस्ट ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि चवसुद्धा ह्याची छान लागते. खूप जास्त असल्यामुळं ना लसणाची टेस्ट खूपच छान लागतं. आता एक वाटी असं लसूण आणि ओवा जिरेची पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आणखीन एक वाटी घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं बघत बघत पाणी घालू वापरू शकता. जास्त घट्टसर बी मळायचं नाही आणि खूप जास्त सैलसरही नको, त्या प्रमाणात मळून घ्यायचं आहे. आता एकदम छानसं मळलं गेलेलं आहे. साधारण मला इथे एक वाटी असं पाणी लागलेलं आहे. एक किंवा कमी जास्त पाण्याचं प्रमाण होऊ शकतं. तुम्ही पिठाला जसं मळून घेऊ शकतो त्याप्रमाणे जास्त सैलसर तुम्ही बघू शकता. एकदम मऊसूत गोळा झालेला आहे, जास्त सर पातळभर नाही आणि जास्त घट्टसर नाही आहे. तुम्हाला जसं सुऱ्यामध्ये एकदम सहजपणे काढू शकता त्याप्रमाणे करायचं. एक साधारण 5 मिनिटं ठेवायचं त्याला. 5 मिनिटं ठेवूपर्यंत इथं मी सुऱ्याला ना तेल लावून घेणार आहे, जेणेकरून ते पटकन सहजपणे निघलं जातं, चिटकणार नाही, साध्या सोप्या सरळपणे निघून जाईल. असं तेल लावून घेतल्यानंतर अगदी थोडंसं मऊसर गोळा करून घ्यायचं. लांबसर गोळा करून यामध्ये घालायचं, एकदम बुडापासून घालायचं, जेणेकरून हवा भरलं ना एकदम पटकन निघलं जात नाही आणि तुटत तुटत निघतं. त्यामुळं ना दाबून भरायचं, ह्यामध्ये जितकं बसेल तितकं भरून घ्यायचं. साधारण मला आता एका वेळेस ना साधारण 4 ते 5 असं 5 वेळेस असं घने सेवचे घने असं झालेले आहेत. आता एकदम छानपैकी भरून घेतलेलं आहे. तिकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. या अगोदर जेव्हा सुऱ्यामध्ये पीठ घालायला घालत होते ना त्याच वेळेस मी इथं कढई तापत ठेवलेला आहे.
आता तेल मीडियम गरम करून घ्यायचं, खूप जास्त गरम पण नको, खूप जास्त थंडसरही नको, मीडियम जसं थोडंसं गरम झालं ना त्या प्रमाणात तुम्ही इथं 2 ते 3 वेळा वेडा फिरून घेऊ शकता. साधारण 2च्या वर थोडंसं फिरवून घ्यायचं, जास्त जाडसर पण करायचं नाही आहे, त्या तळण्यासाठी अवघड जातं, कच्चं राहिलं जातं, त्यामुळं ना 2 ते 3 वेळा असं फिरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जसं आपण घालतो ना पटकन शेव वर येतं, त्यामुळं ना एकदम छानसं हलकं झालेलं आहे आणि पीठ आणि तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. खूप जास्त सरपही गरम नाही आहे आणि जास्त थंडसर नको आहे, मीडियम यायचं आणि मीडियमच ठेवायचं. खूप गॅस कधीही खूप मोठाही ठेवायचा नाही आणि खूप बारीकही ठेवायचा नाही. खूप मोठा ठेवला तर पटकन वरतून करपून जातं, मधून कच्चं राहतं. आणि जर बारीक गॅस ठेवला तर ना तेल सगळं वळून घेतं शेवामध्ये, त्यामुळं ना मीडियम ठेवायचं, खूप जास्त मोठं सरपट ठेवायचं नाही, बारीक पण नाही. अशाच पद्धतीने तुम्ही सगळे काही शेव करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा सुरेख आलेला आहे, दिसायला सुद्धा सुरेख झालेला आहे आणि झटकन पटकन होणारा रेसिपी आहे. आज लसूण नेहमीच सेव करतातच सगळेजण, प्रत्येकजण थोडंसं वेगळं, थोडंसं लसूण थोडंसं जास्त वापरून वगैरे, थोडंसं जास्त वापरलं काही प्रमाणात वेगळं जर केलं ना, जिभेच्या चवीला जरा वेगळं असलं ना थोडंसं बरं असतं. आणि लहान लेकरांना प्रत्येकाला थोडं काहीतरी गोड खाल्ल्यानंतर तिखट तर हवेच असतं, त्याच्यामुळं दिवाळीमध्ये गोड, तिखट, आंबट सगळ्या गोष्टी पदार्थ बनवले जातात. तुम्ही बघू शकता इतके सारे झालेले आहेत, फक्त 3 कपमध्ये इतके सारे झालेले आहेत सेव. एकदम दिसायला जितके छान वाटतात ना तितकं खायला सुद्धा खुसखुशीत कुरकुरीत. आणि तुम्ही इथं बंद कॅरीबॅगमध्ये ठेवायचं, एकदम मऊ कुरकुरीत असं झालं, तेलकट अजिबात कुठेही नाही. तुम्ही बघू शकता हाताला सुद्धा लागणार नाही आणि मी फोडून दाखवलं तर हात प्लेटला सुद्धा लागणार नाही. काही असतात ना तेल पकडलं जातं जे तळण्यामध्ये किंवा पीठ चोळण्यामध्ये असतं, त्यामध्ये ना जेव्हा कोरडं पीठ सुद्धा व्यवस्थित चोळून घेतलं ना त्याच्यामध्ये हलकं पीठ होतं, त्यामुळे तेल पण पकडत नाही. आणि तळण्यामध्ये जास्त मोठं गॅस ठेवायचं नाही आणि बारीक पण ठेवायचं, मिडियममध्ये तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम छानपैकी तळलं गेलेलं आहे आणि एकदम छानसं तेल न लागता हा व्यवस्थित झालेला आहे. सो तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.